सांगलीत लोकसभेला vishal patil हे नाव बरंच गाजलं. सांगली म्हणजे काँग्रेसचा बालेकिल्ला. या बालेकिल्ल्यात ठाकरेंनी स्वतःचं अस्तित्व उभारण्यासाठी डाव टाकला होता, पण तो फसला. महाविकास आघाडीत लोकसभा निवडणुकीत सांगलीची जागा ठाकरेंच्या गटाने मागितली, त्यांना ती मिळाली, पण ठाकरेंच्या सेनेकडून उभे राहिलेले उमेदवार चंद्रहार पाटील हरले. ठाकरेंना जुगारून उभा राहिलेले vishal patil लोकसभेत अपक्ष उभा राहून देखील जिंकले, अशा चर्चा त्यावेळी बऱ्याच झाल्या. त्यावेळी निकालानंतर विशाल पाटलांनी काँग्रेसच्या नेत्यांची भेट घेतली आणि vishal patil अपक्ष निवडून आले तरीही ते काँग्रेससोबतच उभे राहिले. निवडणुकीनंतर असं देखील सत्य समोर आलं की काँग्रेसने आघाडीत असताना देखील विशाल पाटलांनाच जिंकून आणण्यासाठी मदत केली. लोकसभा निवडणुकीत vishal patil यांना निवडून आणण्यासाठी काँग्रेस नेते विश्वजित कदम यांनी अप्रत्यक्ष मदत केल्याची चर्चा राज्यभर रंगली होती. त्यावेळी राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील यांनी सांगलीच्या सभेत विश्वजित कदम यांना अप्रत्यक्ष टोलाही लगावला होता. स्टेजवर एक आणि खाली एक भूमिका घेणं योग्य नाही असं जयंत पाटील म्हणाले होते. एवढंच नाही तर सांगलीच्या जागेवरून विश्वजित कदम आणि संजय राऊत यांच्यात शाब्दिक वाद देखील झाला होता. पण याच विशाल पाटलांना आता मंत्रिपदाची आस लागली आहे आणि ते भाजपमध्ये जातील अशा चर्चांनी राज्यभर जोर धरलाय आणि यासाठी विशाल पाटलांनीच काही संकेत दिलेत. नेमकं प्रकरण काय जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. जेव्हापासून हे सरकार स्थापन झालंय तेव्हापासूनच सगळी राजकीय गणितच बदललेत आणि महत्वाचं म्हणजे महाविकास आघाडीत एकवर एक धक्के बसतायत. ठाकरेंचे नेते, शरद पवारांचे नेते युतीत जाणार या चर्चा होत्याच, पण आता काँग्रेसचा पण नंबर या लिस्टमध्ये लागल्याचं पाहायला मिळतंय. सांगलीत काँग्रेसच्या नेत्यांना मंत्रिपदाची आस लागल्याचं सध्या पाहायला मिळतंय. vishal patil यांनी स्पष्टपणे स्वतःच असं म्हटलंय की ते लवकरच दुसऱ्या पक्षात दिसतील. त्यांच्या या बोलण्यानं सांगलीसह काँग्रेसमध्ये देखील खळबळ उडाली आहे. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई यांच्या वतीने सांगलीत डिजिटल मीडियाचे राज्य अधिवेशन पार पडलं. या अधिवेशनाचे उद्घाटन ग्रामविकास मंत्री jaykumar gore यांच्या हस्ते झालं आणि या उद्घाटन प्रसंगी सांगलीचे खासदार vishal patil, ज्येष्ठ पत्रकार अशोक वानखेडे, संजय भोकरे हे देखील उपस्थित होते. या कार्यक्रमावेळी बोलताना vishal patil यांनी एक मोठं विधान केलंय, ज्यामुळे सगळीकडे वेगळ्याच चर्चा सुरू झाल्यात. सध्या काही घडामोडींनी पश्चिम महाराष्ट्राकडे राजकीय लक्ष वळताना पाहायला मिळतंय. म्हणजे अजित पवारांच्या गटाने नुकतीच शशिकांत शिंदेच्या शिलेदारांना फोडण्यासाठी आखलेली रणनीती असेल, बाळासाहेब पाटलांचा बॅलेट पेपरवरचा विजय असेल आणि आता विशाल पाटलांचं हे वक्तव्य, त्यामुळे सातारा आणि सांगली जरा जास्तच चर्चेत येत असल्याचं सध्या पाहायला मिळतंय. vishal patil महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या कार्यक्रमात नेमकं काय म्हणालेत ते पाहूयात. आधी म्हटल्याप्रमाणे या कार्यक्रमात jaykumar gore देखील उपस्थित होते आणि हाच मुद्दा काढत विशाल पाटलांनी म्हटलंय की jaykumar gore इथे आलेले आहेत, ते आपले जावई आहेत, त्यांची सासरवाडी आमच्या शेजारी आहे, आमच्या भिंतीला भिंत लागून आहे. योगायोग असा की ते पहिल्यांदा अपक्ष म्हणून निवडून आले, मी देखील अपक्ष निवडून आलो. मी आता परत काँग्रेसमध्ये जाईन किंवा कोणत्या तरी पक्षात जाईन, पण कुठेतरी पुढे जाऊन आम्हाला मंत्रिपद मिळावं अशी त्यांच्यासारखी आमची पण सुरुवात व्हावी अशी मी अपेक्षा करतो, असं vishal patil यांनी म्हटलंय.
शिवाय राजकीय प्रवास हा परिस्थितीनुसार असतो. शेवटी मतदारसंघातील कामं व्हावी लागतात, आपला भाग जिल्हा पुढे न्यायचा असतो, त्या धोरणाप्रमाणे जावं लागतं. पण त्यांनी पक्षापलीकडे जाऊन नाती जपलेली आहेत. जिल्हा परिषद, ग्रामपंचायत एखादा सदस्य जर काही वर्षांपूर्वी त्यांच्या संपर्कात आला असेल तर त्यालाही माझा भाऊ आज या ठिकाणी मंत्री झालेला आहे, असेही vishal patil यांनी म्हटलंय. त्यांच्या या बोलण्यानं सगळीकडेच खळबळ उडाली आहे. उपस्थितांनी देखील भुवया उंचावल्या आणि vishal patil हे मंत्रिपदासाठी इच्छुक आहेत अशा चर्चा राज्यभर रंगल्यात. अर्थात vishal patil हे सध्या काँग्रेसमध्ये नाहीयेत, पण ते काँग्रेस सोबतच आहेत हे सर्वांनाच माहिती आहे आणि भविष्यात काँग्रेसलाच vishal patil साथ देणार हे देखील निश्चित होतं, अशी स्थिती होती. कारण त्यांच्या कुटुंबियांची राजकीय पार्श्वभूमी पाहिली तर त्यांचे पूर्वीपासूनच काँग्रेस सोबत घनिष्ठ संबंध होते. त्यांचे दादा वसंतदादा पाटील हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, तर वडील प्रकाशबाबू पाटील यांनी सांगली मतदारसंघाचे 5 वेळा प्रतिनिधित्व केलंय. vishal patil यांनी काँग्रेसच्या विचारधारेशी आपली निष्ठा दर्शवत वसंतदादा पाटील हे काँग्रेसमधील अत्यंत प्रभावशाली नेते होते. महाराष्ट्रात शेती, सिंचन आणि सहकार क्षेत्रात अमूल्य योगदान देणारे हे नेते. त्यांचा काँग्रेसशी असलेला दृढ संबंध हा vishal patil यांच्या राजकीय प्रवासाचा पाया आहे असं म्हटलं जातंय. 2024च्या लोकसभा निवडणुकीत vishal patil यांना काँग्रेसकडून उमेदवारी नाकारण्यात आली, पण तरीही त्यांनी काँग्रेस सोडली नाही. ते अपक्ष लढले, पण काँग्रेस विरोधात गेले नाहीत. उलट त्यांनी निवडणुकीत विजयी झाल्यानंतर थेट काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्याकडे पाठिंबा पत्र सादर केलं, ज्यामुळे काँग्रेसच्या खासदारांची संख्या 100 वर पोहोचली. यानंतर ही फक्त राजकीय बातमी नाही तर एका घराण्याच्या निष्ठेचा आणि विचारधारेच्या नात्याचा पुरावा आहे अशा बातम्या बऱ्याच माध्यमांमध्ये पाहायला मिळाल्या. पण हेच पाटील आता स्वतःच म्हणतायत की मी कुठेतरी जाऊन मंत्रीपद मिळवेन. पण vishal patil खरंच काँग्रेसला सोडणार का हे येत्या काळात समजेलच. सध्या यावरून तुम्हाला काय वाटतं? vishal patil हे मंत्रिपदासाठी काँग्रेसची साथ सोडून युतीत जाण्याची किंबहुना भाजपमध्ये जाण्याचा मार्ग स्वीकारतील का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.